मौजे पाटखळ तालुका मंगळवेढा येथील तिघांवर मंगळवेढा पोलीस स्टेशनमध्ये पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय यातील आरोपी नंबर एक यांना पोलिसांनी अटक केली होती आरोपीने अॅडव्होकेट दत्तात्रय खर्डे यांच्या मार्फत पंढरपूर येथील जिल्हा व सत्र न्यायालयात म्हणणं मांडलं न्यायालयाने पीडिता व आरोपी यांची पूर्वीपासूनची ओळख आणि पीडितेच्या आईनं आरोपी विरुद्ध केलेला आरोप न्यायालयात सिद्ध न झाल्यानं आरोपीला जामीन मंजूर करण्यात आलाय विशेष म्हणजे पोस्को अंतर्गत असलेल्या गुन्ह्यात जामीन लवकर मिळत नाही बन केलेला आरोप न्यायालयात सिद्ध न झाल्यानं जामीन मंजूर झालाय अधिक माहिती यांनी दिले या प्रकरणी गणेश शिंदे यांनी काम पाहिलं वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋथ्वीची वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेद श्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्र शुद्धपणे शुद्ध आज संपर्क साधा मंत्र तंत्र यंत्र देवता, तंत्र देवता उपासना द्वारा, सर्व संकटावर दैवी उपाय राशी रत्न नवग्रह उपासना राशीनुसार देवी स्तोत्र नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना बीज मंत्र उद्धारक मंत्र उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा पीडावर दैवी उपाय व मार्गदर्शन रुद्राक्ष धारण पद्धती विद्यार्थ्यांना विद्या बुद्धी मेधा प्रज्ञा कीर्ती यश प्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन अखंडित महालक्ष्मी कृपा लक्ष्मी स्थिर प्राप्ती व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय वास्तव संख्या ज्योतिषशास्त्र मंत्र ध्यान उपासना व्रत शास्त्र अनुष्ठान शास्त्र शुभ कामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन गृह क्लेश शत्रु पीडा कलह निवारणार्थ विशेष उपासना शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना सर्व कार्य सिद्धी करिता मंत्र अनुष्ठान सेवा विवाह गृहारंभ वास्तु भूमि पूजन नवग्रह पूजन जनन शांती उदक शांती ओम हवन यज्ञ जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल वास्तुदोषावर विना तोडफोड देवी मंत्र उपाय पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू जिल्हा पंतलु निवास अठराशे एकोणसाठ दत्तनगर श्री मार्कंडे रुग्णालय मागे न्यू पाचापीठ सोलापूर मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव